बातमी पुण्यामधून आहे. मुठा नदीमध्ये राडारोडा टाकणाऱ्यांवर गुन्हा दाखल होणार. संबंधित जागा मालकाला Pune महानगरपालिकेने अशी नोटीस बजावलेली आहे. जेसीबीने नदीतून गाळ काढण्यात आला. महापालिकेने जागा मालकाकडून आता हा खर्च घेतला जाणार आहे. मुठा नदीमध्ये राडारोडा टाकणाऱ्यांवरती आता गुन्हा दाखल केला जाणार आहे. मुठा नदीमध्ये राडारोडा टाकणाऱ्यांवर गुन्हा दाखल होणार. महापालिका ही कारवाई करणार आहे. शिवाय जो जमीन मालक आहे त्याच्यावर देखील त्याला नोटीस देण्यात आलेली आहे आणि त्याला तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी रोहन कदम आपल्याशी जोडण्या गे-, जोडले गेलेले आहेत. रोहन, आपण पाहतो नदीचं प्रदूषण याचं मोठं कारण असतं, त्यामध्ये टाकल्या जाणाऱ्या वस्तू आणि हा राडारोडा टाकणाऱ्यावर आता कारवाई केली जाणार आहे. महापालिकेकडून तशी पावलं उचलली जात आहेत. अधिकची माहिती.
अगदी बरोबर आहे, कारण का मुळात पुराचं मुख्य कारण देखील हेच सांगितलं जात आहे की नदीच्या पात्रामध्ये केलं जाणारं अतिक्रमण मोठ्या प्रमाणामध्ये पुण्यातील डीपी रोड या परिसरामध्ये जे आहे ते अशा प्रकारचं अतिक्रमण काहींनी केलं होतं.
जी
काहींच्या पुढे जागा होत्या, परंतु नदी पात्रामध्ये असताना पाठीमागे जागा भरीव टाकून राडारोडा टाकून जे आहे त्या वाढवून घेण्यात आल्या आणि त्या ठिकाणी जे आहे ते अतिक्रमण केलं गेलं आणि त्यामुळे जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये नदीचा प्रवाह जो आहे तो बदलला गेला आणि याच कारणामुळे जवळपास काल मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ती महानगरपालिकेने कारवाई केलेली पाहायला मिळाली. हे सगळं राडारोडा काढून टाकला गेला आणि समोरची जागा जी आहे ज्यांनी पाठीमागे नदीपात्रामध्ये अतिक्रमण केलं, राडारोडा टाकला आणि भरीव टाकून बांधकाम केलं, त्या व्यक्तींवरती, त्या जागा मालकांवरती जो आहे तो आता गुन्हा दाखल करण्याचं काम Pune महानगरपालिकेने हाती घेतलेलं पाहायला मिळते.
जी
अद्याप पहिला गुन्हा दाखल झालेला नाहीये, परंतु या सगळी प्रक्रिया जी आहे ती महापालिका करते. आपल्या या सगळ्याकडे लक्ष राहणार आहे.
जी
परंतु मोठी सगळी जी काही नदीच्या पात्रामध्ये केलेली अतिक्रमण आहेत आणि त्याच्यामुळेच पुराचा धोका जो आहे तो शहराला संभवला गेला, अशा प्रकारचं निष्कर्षावरती सध्या Pune महानगरपालिका आलेली पाहायला मिळते.
जी अगदीच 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 धन्यवाद रोहन, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.